करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, श्रवण करूया. आयुष्यामध्ये, या जीवनामध्ये समोरची व्यक्ती ज्याप्रमाणे वागत आहे त्याचप्रमाणे आपण सुद्धा वागत आहोत. म्हणजे भाग कसा दिलेला आहे, आयुष्यामध्ये ज्याप्रमाणे आपलं जीवन आहे, ज्याप्रमाणे आपला जन्म प्राप्त झालेला आहे, आपला स्वभाव कसा आहे हे पाहिलं पाहिजे. आपलं अंतःकरण जोपर्यंत उत्तमाचं असतं आणि शुद्ध असतं तोपर्यंत आपल्याला भीती बाळगायची गरज नाही. कारण का, आपलं अंतःकरण शुद्ध केव्हा होतं? बघा, मनबुद्धी, चित्त आणि अहंकार. आपण दररोज स्नान करत असतो आणि त्या स्नानानंतर संपूर्णपणे आपलं शरीर स्वच्छ होतं. परंतु आपला जो बघा प्रत्यक्षपणे विषय वासनेमध्ये जो अडकलेला देह आहे, वरी वरी वैभवाचे अंतरी पोतडे नरकाचे, आज सुद्धा भाग द्यावा लागेल. वरून आपण कितीही जरी चकाचक असलो तरी अंतरी उत्तमाचं असलं पाहिजे. कारण जो देह अंतरीतून उत्तमाचा आहे त्याला कशाचीही भीती बाळगण्याची गरज नाही. म्हणजेच बघा, समोरची व्यक्ती आणि आपलं वागणं आणि आपलं स्वभाव. कारण प्रत्येकजण जन्माला आल्यानंतर स्वप्न पाहत असतो. जागेपणी स्वप्न असो किंवा जिवंतपणी स्वप्न असो, पण प्रत्येकाकडे प्रत्येकाकडे पूर्ण करण्याची धमक नसते ना. ती स्वप्न पूर्ण होतील की नाही हा आत्मविश्वास नसतो. म्हणून हाताची पाच बोटं समान आहेत का हो? नाही ना.
ज्याप्रमाणे आपल्याला जो मार्ग दिलेला आहे त्याच मार्गावर आपल्याला चालायचं आहे. जर आपण आडवाटेने जात असू किंवा शॉर्टकट मार्ग जर अवलंबला तर शेवटी आपला ध्येय अडकल्याशिवाय राहणार नाही. कारण जिथे आपल्याला पोहोचायचं आहे तिथे आपण पोहोचू शकतो, परंतु तिथपर्यंत आपली वेळ निघून गेलेली असते. म्हणून वेळेचं सुद्धा महत्त्व, वेळेचं भान आपल्याला असलं पाहिजे. कारण कठीण प्रसंग जोपर्यंत आपण सक्सेसफुल होत नाही, जोपर्यंत आपल्या यशस्वी होत नाही, तोपर्यंत कठीण प्रसंग येतच राहतात. आणि ज्यावेळी आपण सर्व संकटांवर मात करून तो यशाचा टप्पा गाठत असतो, यशाचा टप्पा आपण पूर्ण करत असतो, तेव्हा ते संकट दूर असतं. म्हणजे विचार करा, ध्येय, मनामध्ये जिद्द कशी असली पाहिजे. समोरची व्यक्ती कशी तरी वागत आहे आणि त्याचप्रमाणे जर आपण वागत गेलो तर शेवटी जमाना विशून्याकार ना. म्हणून कोणी आपल्याला काही बोललं तर आपल्यामध्ये क्रोध उभा राहतो, राग उभा राहिला. आपण रागाने इतर लोकांशी बोलताना सुद्धा बघा आपल्या मुखातून वाईट शब्द येत असतात. समर्थ म्हणाले, मुखी राम नाही तया मुक्ती कैची. मग मुखी काय असलं पाहिजे? स्मरण कोणाचं असावं? म्हणून एखादा शब्द जरी आपल्या मुखातून वाईट जरी आला ना तर आयुष्य बर्बाद होत असतं. कारण जर एखाद्याला फटका मारला तर त्या मारलेल्या फटक्याचा वळ निघून जाईल, परंतु बोललेला शब्द हा तो शेवटच्या क्षणापर्यंत मनात धरून राहील. हाच फरक आहे. म्हणून स्वभावामध्ये बदल कसा असावा? कारण आयुष्यामध्ये आपल्या समस्या असतात, आपल्या अडचणी असतात, कोण सोडवेल? अशा सोडवण्यामागे आपण इतरांवर जबाबदारी देत असतो की ही व्यक्ती मला मदत करेल, ती व्यक्ती मला मदत करेल, परंतु कोणावर अवलंबून राहायचं नाही. आणि आपल्याला कोणत्याही अडचणीत एकटे पाडणार नाही अशी व्यक्ती शोधली गेली पाहिजे. म्हणजेच ज्याप्रमाणे आपल्याला अडचणी येत असतात, ज्याप्रमाणे आपल्यावर संकटं ओढवत असतात, तेव्हा ती व्यक्ती दूर निघून जाते. परंतु आलेल्या प्रसंगांना, आलेल्या संकटांना सामोरं जाण्यासाठी जो मित्र आपल्यासाठी उपयोगी पडतो, अशा मित्रांची खरी गरज. मग आपल्या मुखातून बघा उत्तम असं शब्द निघत असतात, अरे देवासारखा धावून आलास, म्हणजे त्याच्याच रूपातून तुला देवाची आठवण झाली. स्मरण कोणाचं? ज्याप्रमाणे नाती टिकून राहतात, ती कशी टिकवता येईल याचा विचार आपल्यामध्ये असला पाहिजे. कारण सहजासहजी नातं बनत नाही आणि सहजासहजी नातं तुटत नाही. याला जबाबदार कोण आहे हे समजून घेतलं पाहिजे, तरच जगण्याचा बघा प्रत्यक्षपणे जो फरक आहे तो आपल्याला दिसून येईल, बरोबर. म्हणून समोरची व्यक्ती कशी वागत आहे हेच पाहून जर आपण वागत राहिलो, समोरच्यांनी चुका केलेल्या आहेत ते आपल्याला दिसतात, परंतु आपल्या चुका लोकांनासुद्धा दिसत आहेत की नाही. आता आपण झाडांना पाणी देतो. आता झाड आणि आपलं नातं काय आहे हो? तर खरंच नातं आहे. ज्याप्रमाणे आपण झाडांना पाणी देतो, त्या झाडापासून आपल्याला ऑक्सिजन मिळतं, त्याच झाडापासून आपल्याला फळं प्राप्त होत असतात, फुलं प्राप्त होत असतात आणि शेवटच्या क्षणी त्याचंच बघा त्याच लाकडाचा वापर आपल्याला शेवटच्या स्मशानाच्या वेळीसुद्धा लाकडं उपयोगी पडतात. म्हणजे त्याचं अस्तित्व किती, त्याचं महत्त्व किती. एखादं झाड आणि त्या झाडाची फांदी, जोपर्यंत ती फांदी त्या झाडाला धरून आहे त्याला खरी किंमत आहे. परंतु एखादी फांदी हवेने तुटली तर त्या फांदीला किंमत नाही.
तसंच आहे, आपण जर परमेश्वराचरणी असू ना तर आपल्याला खरी किंमत आहे. परंतु जर आपण ईश्वरापासून जर दूर राहत असलो तर आपल्याला किंमत ही नाही, शून्य किंमत आहे. आपल्याला कोणी विचारणार सुद्धा नाही. म्हणून भाग दिलेला आहे, श्रवण करता यायला हवं, बरोबर की नाही? सुरुवात उत्तमाची असेल तर शेवट हा नक्कीच उत्तमाचा होणार. कारण अपमान करून आपण जिंकू शकत नाही. कारण अपमान जरी लोकांचा आपण केला आपल्याला हसू येतं, परंतु जर कोणी आपला अपमान केला तर आपल्याला तेवढाच राग येतो आणि दुःखसुद्धा होत असतं. ज्याप्रमाणे कठीण प्रसंग येत असतात त्यावेळी स्पर्धा चालू असते आणि त्या स्पर्धेला आपल्याला नक्कीच उतरायचं असतं. म्हणून माणुसकीचं दर्शन केव्हा प्राप्त होईल, कोण मदतीला येईल? जन्म हा एकदाच आहे. जीवनात पैसा कधीही मिळवता येईल, कसाही मिळवता येईल, पण निघून गेलेली वेळ आणि व्यक्ती बघा, मनुष्य पुन्हा मिळवता येत नाही ना. जी मैत्रीचं नातं आहे त्या व्यक्तीने केलेली मदत आणि गेलेली वेळ बघा खूप महत्त्व आहे हो. कारण या आयुष्यामध्ये, या जीवनामध्ये आपल्याला हसता हसता जगता आलं पाहिजे, तरच आपल्या या देहाला किंमत आहे. जोपर्यंत आपण हसत नाही तोपर्यंत समोरच्या व्यक्तीला आपलं काय दुःख आहे, आपण कोणत्या परिस्थितीमध्ये आहोत हे कळणार नाही. कारण जो चांगल्या वृक्षाचा आधार घेतो ना त्यालाच चांगली सावली मिळते, त्याला चांगली फळं मिळतात. परंतु तो त्या वनस्पतीच्या, तो त्या झाडाच्या सहवासात सुद्धा अडकलेला नाही तर शेवटी त्याला बघा किंमत काय.
म्हणून एखाद्याच्या घरामध्ये, एखाद्याच्या मनामध्ये घर तयार करणं खूप महत्त्वाचं आहे. आपण घर तयार करतो, पाया बांधतो, भिंती बांधतो, वरती स्लॅबचा करतो, कौलारू असेल, पत्रे टाकतो, परंतु एखाद्याच्या मनामध्ये ज्यावेळी आपण घर तयार करतो ना, तेव्हाच आपली किंमत त्याला कळत असते. किंमत कशाला आहे हे जर कळलं ना, तर या आयुष्यामध्ये आपल्यासारखा सुखी मनुष्य, आपल्यासारखा सुखी कोणीही नसणार. म्हणून विचारांची आवश्यकता का? कारण आपल्याला अनुभवाची गरज असते. अनुभव केव्हा येतात? जेव्हा वाईट दिवस येत असतात आणि वाईट दिवसांचा ज्यावेळी आपण सामना करत असतो ना, त्यावेळी दुप्पट आपल्याला चांगले दिवस येत असतात. बरोबर की नाही? ज्यावेळी आपल्याला कमी मार्क मिळतात, कमी मार्क मिळाले की आपण चांगल्या प्रकारे अभ्यास करत असतो आणि अभ्यास अशा प्रकारे करतो की आपल्याला चांगल्या प्रकारे मार्क मिळतो. म्हणून अपयश ही यशाची खरी पाय खरी पायरी आहे की नाही? परंतु आपण अपयशालाच घाबरतो. मग माझ्या पदरी अपयश आलं तर? अहो, अपयश आलं तर पुन्हा प्रयत्न करणं नक्कीच आहे. यत्न केले पाहिजे. जे येत नाही ना ते करता आलं पाहिजे. आपण त्याच अपयशाला घाबरून आपल्या आत्मविश्वाला, जो आपला आत्मविश्वास आहे तो सुद्धा आपण डळमळीत करीत असतो. मग आपला जो आत्मविश्वास डळमळीत झालेला आहे तो उत्तमरीते कसा होईल? जो विश्वास आहे जो संपूर्णपणे खचलेला आहे, ज्याप्रमाणे आपल्याला कार्य करायचं आहे ते कार्य आपल्याकडून कसं होईल, यासाठी आपल्याला काय हवं तर नामस्मरण हवं. नुसतं नामस्मरण नाही तर प्रत्यक्षपणे त्यावर विश्वास असणं गरजेचं आहे. म्हणून समर्थ म्हणाले, नामस्मरण आणि उपासना आयुष्यामध्ये असणं गरजेचंच आहे. आणि विश्वास जर उत्तमाचा असेल तर विश्वासता निरूपणी मोक्ष लागे त्या क्षणी. जय जय रघुवीर समर्थ.